So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आत्ता सध्या बेबी शॉवरची तयारी चालू केलेली आहे. तुम्हाला सर्व बघायला भेटेल. आणि आम्ही आत्ता बनवायला घेतलेत पोस्टर्स. सो मी पोस्टर्स बनवते. आत्ता वाजलेत बघा किती, 11 वाजलेत आणि मी 11 वाजता पोस्टर बनवायला घेतलेत. सो तुम्हाला दाखवते कसे झालेत. हे असे पोस्टर्स बनवायला घेतलेत. चिंच खाल्ल्याशिवाय डोहाळे पूर्ण होत नाहीत. हे बघा, मी ड्रॉइंग काढली चिंच. अगं आई, थोडं चटपटीत खा ना. हे असे पोस्टर्स बनवलेत मी. तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. सो
आता बनवणं घेतलं झाला एवढा
आणि ही आमची छोटीशी ट्रेन आणि ही आमची डॉल,
अंगणामध्ये
बार्बी डॉल.
तेच बनवलंय ते.
इकडे ना मस्त आमची मेहंदी चालू आहे.
इथं बसा.
अय्या मावशी,
मोठी मावशी,
छोटी मावशी केस धरून तिला अशी गोल गोल फिरवतील.
तिला मोठी मावशी बोलतात. थांब तिकडे.
मावशी होणार. गाईस, तर मी बनवायला घेतलेत हार. असा छोटासा हार बनवलाय.
आता आहे बघ.
छोटासा हार बनवलाय.
ट्रान्सलेट कर फक्त इथं फ्रॉक काढ हे हातावर.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असणार. तर आम्ही कालच आलेलो आहोत. सो काल रात्री थोडासा ब्लॉग घेतला, जास्त ब्लॉग नाही घ्यायला भेटला कारण का लाज वाटते, सध्या नवीन नवीन आहे ना. सो तर आज आहे फायनली बेबी शॉवर. सो चलो मस्त रेडी व्हाय, ताई आमचे रेडी व्हायला गेले. तुम्हाला नंतर दाखवेल मी कसा लुक होतोय ताईचा आणि माझा पण. सो आम्ही पण आता मस्त रेडी व्हायला घेतोय. सो चलो, मस्त बाहेर डेकोरेशन सुद्धा चालू आहे. तर आता आहे नाश्ता, वडापाव. वडापाव खाऊन घेतो आम्ही. Bye bye. काय खाते जीविशा? वडापाव खाते? बोल, काय खाते तू? आया काय करते येडी? सो चलो गाईज, आम्ही मस्त वडापाव खाऊन घेतोय.
एक्स्ट्रा नाही तर टेबलावर पण टाकला असता.
ढकल बाजूला.
इथं लावलं तर होते
हा, इकडं.
हा, तिथंच टेबल लावू.
थांब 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 थांब. उचल उचल उचलून
वाव, मोर बघ.
लावायचा ना?
हा.
सोनालीचा?
हो, तो पण बाजूचा, तिथेच तिथेच बाजूला.
रुकवतच्या साईडला हा लावायचा मग.
गाईज, तर आमची मॉम टू बी रेडी झालेली आहे. मी होणार आहे मावशी आणि मला काम काय दिलं बघा, लाईट पकडायचं, असं लाईट पकडायचं. तू कशासाठी थांबलीस? चलो, आमची मॉम टू बी आलेली आहे.
तिथं जा, तिथं जा, तिथं. हे पकड.
परत परत.
ओय, कर ना.
आला ना फोटो. फोटोशूट चालू आहे आमचा.
हा, तशीच.
ओ, ओ.
तिचा काय फोटो घे.
जीविशा.
तू थांब ना जरा.
असं राऊंड राऊंड कर.
दे दुसरी कुठली.
थांब थांब थांब.
काय करता, काय करता? मेकअप आर्टिस्टची गरजच नव्हती.
नाही, ते ज्वेलरीचा धागा आहे ना. अरे हा फोटो जाऊ दे, हा फोटो कसला भारी येईल बघ, कॅन्डिड फोटो आहे बघा तुम्ही. काढा.
ओके, वरती. हा जाऊ दे अजून वर. जाई तू असं कर त्यांच्या अंगावर असं. हा एवढा नको, थोडाच नॉर्मल.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता, सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा.
गाईस, तर माझा फुल काय घेतला?
फुलं नाही ना, त्या फुलं इथं आणलेली बोलत होती मला. फुलं कुठं आहेत काय?
बस झालं की.
एक ताट सांगू ना मग.
गाईस, तर आम्हाला काम काय लावलेत बघा, साड्या
भरणार नाही. आणखीन एक ताट सांग. आलो मी बघून, आता भेटतच नाही सगळ्या
हा
भरायच्या आहेत.
घेतल्या.
ताट सांगते थांब.
चल टाक तर साडी.
आता ज्यांच्या झाल्यात ना त्यांचं वेगळं एक पाराती तो मी घासून घेऊन आलो, पाणी पण नव्हता तर.
या भरल्यात ना?
हो.
साड्या भरायचं काम.
भरलेत ना ते असे बघ तांदूळ आई साड्या एक साईडला ठेव ना अशा.
राहू दे एकच नंतर
पिशवी नाही सगळी ते खाल्लं हे होईल. तू एक काम कर, साड्यांचा आहे बघ इथं गाठा कर.
पिशवी घेते बघ, पिशवी आहे बघ. पकड.
तू फळं आणि हे टाक, फ्रूटच टाक.
काय साडी हेच टाक, फ्रुट्सच टाक.
बॉक्स काढतो.
हाय त्याच्यात राहू दे.
हे बघ साड्या इकडे ठेव. हा एकावर एक साड्या सगळ्या टाका असं कर. एकावर एक साड्या ठेव मग एक.
आता
व्हिडिओ करायची आहे का?
चलो.
पहिले हात कुठला उचलणार हात लावा.
हा ऐक ना दादा, आता उभी करतो मी, आडवी करते.
कुठला तुम्ही बघा आता.
उभी कर व्हिडिओ. हा
ए गेस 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 करा. उभे राहा ना, उभे राहा. हा
उभीच काढायला लागेल व्हिडिओ.
उभे असाला बसूनच घ्या.
जाऊ दे का नको, उभे राहून नको, राहू दे.
जवळ घे नाही आता, जवळ घे नाही ताई.
जवळ घे, जवळ, आरामात. हा उचलू.
Bye bye.
हात दाखवा, हात दाखवा.
हात दाखव. इकडे बघा, इकडे बघा.
बॉयची मेजॉरिटी जास्त आहे.
हा, फोन काढ, फोन काढ.
काढू?
हा, काढ.
उचलू?
ए, तिथं हात, तिथं हात पकडून हे कर ना. काय येतंय बघूया.
काय आहे?
गर्ल.
हरलो रे बॉय वाले.
दाखव इकडं.
उभे राहायला पाहिजे होता.
राहा उभे.
काहीतरी पडला, टॅग पडला.
काय पडला?
टॅग वाला, आईचा टॅग पडला खाली.
बाई इकडं.
नीट ना, नीट पकड.
ए, इथे पॅम्पलेट लागलेला आहे, तिथं पण वोट करायचा अंगठ्याने गर्ल आणि बॉय साठी.
झाला आता फोटो काढा.
वोटिंगचे पैसे नंतर भेटले जातील.
का?
वोटिंगचे पैसे नंतर भेटले जातील झाल्यावर.
झालं ना आता?
ए फोटोग्राफर,
डान्स आहे ना?
आमचा डान्स आहे आता.
डान्स पहिला आहे ना.
गेम कोण खेळेल?
गाईस, तर आता आम्ही मस्त टॅगने फोटो काढणार आहोत. मी होणार मावशी ये.
ए, तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आजा झालात? दाखव दाखव, टॅग कुठं आहे?
कुठे गेला तो?
काय आजी ये, असं कर. असं काय? जा पंजोबा, पंजोबा, पंजे आजी. ए, यांचं काय? ए पंजे आजी, तिकडं बघा. कोण आहे? आजी, आजी इकडे आहे. अबे इकडे आहे. आजी कुठे गेला?
मी आजी.
मग येतो. आत्या आजी.
तांडवशील.
ये वोटिंग, वोटिंग.
कुठं पण पानं बनवायची बस.
वोटिंग चालू आहे. मी काढलं.
काय काढलं?
हा झाड.
अच्छा, झाड तेव्हाच ते तसं आहे.
मग
गुलाबी कलर घ्यायचा, मुलगा पाहिजे तर निळा कलर.
कुठला कलर काय पाहिजे कोणा कोणाला?
दे पाय तू, दे पाय माझी. ए.
काय घेऊ? गाईस, तर इकडे काय काय खाऊ पाहिजे ते बघते.
काय खाण्यासारखं?
अरे वा, पहिले चिंच मला माहिती होता. हे बघ.
काय पाहिजे असेल तर घे.
पिशवी भरायचं काम.
बघू दे बर्फी कसली आणले.
ए, नक्की कोणाचं डोहालेत?
ओय, मला ही वाली पाहिजे.
ही.
मला ही पाहिजे.
नक्की डोहाले कोणाचं? घे मग पहिलं.
अजून काय?
थोडीशी.
अगं खा.
हे मला पण, मला पण बरं.
कोणाला ह्याला पाहिजे? हे बाई.
मला मला मला. हे सगळं नका घेऊ, त्यांना पण ठेवा.
काय करायचं आहे? घर नाही.
गाईस, तर आम्हाला सगळ्यांना बॉय पाहिजे, तर बॉय, वोट फॉर बॉय. माझा फोटो पण.
ते पॅकेज वर द्यायला लागतील.
डॉल पाहिजे डॉल.
ए, द्या तिच्या इथं काका.
घे घे बाय.
मला झालं सर्दी.
पप्पांचे पण नको.
परडी तिथंच आहे. पाठव म्हणा तरी.
इकडं बघ, कुठे चाललीस? घरी. गाईस, तर आम्ही चाललो घरी.
काकी ते नारळ बिरळ पडत नाही ना.
Bye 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 bye. चलो, नको, मी लावेन, मी लावेन. दे रे, येतच मांडीवर.
येतो जीविशा.
जीविशा, बाय बाय. रडते ती, रडते.
ए डॉल परत बनवू आपण.
आया आया, लागला. चलो, बाय बाय.
आमचे डॉल तोडली तुम्ही.
काय माहिती कोणी तोडली. कॅडबरा सगळं लुटला. चलो गाइस, हम लोग चले घर.
ओके.
चलो, ओके, बाय बाय.
चला.
गाणं बोल मम्मी, गाणं बोल अबा. काय पोरीला आणण्यासाठी बघ किती पिशव्या घेऊन आलाय. आणि ही बघा गाईस, दमली आमची बिचारी मॉम टू बी.
गाईज, नेक्स्ट टाइम नाही, नेक्स्ट मी नाही दिसत. नेक्स्ट बारी आहे आमच्या निकिता दीदीची पार्टी. हे पहिले पहिले ओरिजिनल फुलं असायची ना? होय काका, पहिले ओरिजिनल फुलं असायची ना, आता नकली. हा अय्या, मला वाटलं नकली, ओरिजिनल देतील. मग ती द्यायची, द्यायलाच लागेल. तिचं काय काम आहे? मला घेऊ काय शूटला असा? गाईज, तर फायनली आम्ही जस्ट घरी पोहोचलो आणि खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे आमचा. तर आता आम्ही चेंज वगैरे करू आणि आहे सेजलचा डान्स आणि सेजलचा डान्स पण ह्या व्लॉगमध्ये कंटिन्यू होईल. सो कंटिन्यू बघत राहा व्लॉग आणि आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Guys, बच्चे पार्टी जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला.